Santosh Magar Official या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आचारसंहिता जाहीर झालेली आहे आणि आज आचारसंहिता जाहीर झाल्यामुळं पुढील भरतीची जी काही दिशा असणार आहे ती नेमकी काय असणार आहे, सध्या कुठल्या कुठल्या अडचणी किंवा कुठल्या कुठल्या लोकांच्या नियुक्त्या बाकी आहेत आणि त्याचा पुढे काय होणार, तर या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. त्यानंतर तिसऱ्या टेटच्या संदर्भामध्ये काल परवापासून मी त्या ठिकाणी पेपरमध्ये बातम्या बघतोय, तर खरंच तिसरी टेट होणार का, तर याही गोष्टीवरती आपण त्याच्यात काही तांत्रिक मुद्दे आहेत त्यावरही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि कुठल्या उमेदवारांना, शिक्षकांना नियुक्त्या दिल्या गेल्या नाहीत, आता पुढचं काय हो होणार आणि केव्हा त्यांना नियुक्त्या मिळू शकतात, तर याबाबतसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात पहिलं, अनेक जिल्हा परिषदेने त्या ठिकाणी नियुक्त्या दिलेल्या आहेत. सध्या मला वाटतं त्याच्यापुढे फक्त नाशिक, नागपूर आणि सातारा जिल्हा परिषदेमध्ये त्या ठिकाणी नियुक्त्या विद्यार्थ्यांना भेटल्यात. रायगड जिल्हा परिषदेने नियुक्त्या दिलेल्या आहेत आणि बरेच शिक्षक हे आज सातारा जिल्हा परिषदमध्ये आज रुजू झालेले आहेत. जवळपास चारशे अठ्ठ्याण्णवमध्ये काही जवळपास सहा ते सात शिक्षक हे अबसेंट होते आणि साठ शिक्षकांना त्यांना नियुक्त्या मिळालेल्या नाहीत सातारा जिल्हा परिषदेमध्ये, जे समांतर आरक्षणाचे होते. समांतर आरक्षणाचं व्हेरिफिकेशन जोपर्यंत होणार नाहीत तोपर्यंत या उमेदवारांना त्या ठिकाणी ऑर्डर्स दिल्या जाणार नाहीत, असे भूमिका त्या ठिकाणी सातारा जिल्हा परिषदेने घेतली आहे. त्यानंतर हीच परिस्थिती बाकी जिल्हा परिषदेमध्ये आहे. जालना जिल्हा परिषदेने समुपदेशन ज्यांचं ठेवलेलं आहे तर त्यामध्ये समांतर आरक्षणाच्या उमेदवाराला सुद्धा बोलवलेलं नाही आहे. त्यामुळं अनेक जिल्हा परिषदेमध्ये बघितलं तर समांतर आरक्षणासंदर्भातली काही ठिकाणी जे लो व्हिजन असतील किंवा अपंग असतील त्यांना नियुक्त्या दिल्या आहेत, काही ठिकाणी नियुक्त्या दिल्या गेलेल्या नाही आहेत. काही ठिकाणी टी ई टी फ्रॉडचे जे काही कॅन्डिडेट होते, जे टी ई टीमध्ये होते परंतु सी टी टी पात्र होते, तर अशामध्ये काही उमेदवारांना नियुक्त्या दिल्यात आणि काही उमेदवारांना त्या ठिकाणी नियुक्त्या मिळालेल्या नाही आहेत. तोपर्यंत त्यांचं व्हेरिफिकेशन होणार नाही, चारित्र्य पडताळणी होणार नाही, तोपर्यंत त्यांना देण्यात येणार नाही असं सांगितलं. साताऱ्यामध्ये सुद्धा साताऱ्यामध्ये हेच झालेलं आहे. तर राज्याची जर आपण परिस्थिती बघितलं तर सिंधुदुर्गमध्ये सुद्धा त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं, ऑर्डर दिल्या गेल्या आणि आयत्या वेळेला त्यांच्या ऑर्डर्स त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे ह्या सर्व ऑर्डर्स त्यांच्या रद्द झाल्या आणि पुढील प्रक्रिया जी आहे ती त्यांनी यथावकाश करणार असं सांगितलं.
रत्नागिरीमध्ये एकोणीस तारखेला बोलवलं आहे. आता रत्नागिरीला एकोणीसला बोलवलं आहे. त्यांचं त्यांना जे उमेदवार आहेत, शिक्षक उमेदवार, त्यांना आता प्रश्न पडला की फक्त आमचं समुपदेशन होईल का ऑर्डर मिळेल. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा सोळा तारखेला बोललं होतं. त्यांच्या त्यांची जी तारीख आहे सोळा तारखेची ती रद्द त्या ठिकाणी करणार केलेली आहे. मग त्यांनाही सांगितलं की आम्ही तुम्हाला मेलद्वारे किंवा पत्राद्वारे कळवू. तर ही जी परिस्थिती ही परिस्थिती अनेक जिल्हा परिषदेमध्ये उद्भवलेली आहे. ती नेमकी का उद्भवलेली आहे हे आपण पाहूया. ज्यांना नियुक्त्या मिळाल्या त्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन. ते शाळेला रुजू झालेले आहेत, परंतु समांतर आरक्षण असेल किंवा इतर जिल्हा परिषदेने सोलापूर असेल, सांगली असेल, या ठिकाणी त्यांचं समुपदेशनही केलेलं नाही आहे किंवा त्यांना बोलवलेलं नाही आहे. तर अशा अनेक जिल्हा परिषद त्या ठिकाणी बाकी आहे. पी एम सीचं तर वेगळंच मॅटर आहे, रयतचं वेगळं मॅटर आहे. रयतमध्ये जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी त्यांचं डी व्हीसुद्धा झालेलं नाही आहे आणि त्यांची जी डी कोर्टाची तारीख आहे आठ एप्रिलला त्या ठिकाणी ठेवलेली आहे. पी एम सीमध्ये एक वेगळं त्या ठिकाणी प्रॉब्लेम झाला आहे की जवळपास सोळा गावं जे पी एम सीच्या हद्दीमध्ये होते त्या शिक्षकांना जिल्हा परिषदेमध्ये समावेश त्यांचं झालेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पी एम सीमध्ये समाविष्ट करून घ्या. त्यामुळे ते पी एम सीमध्ये समाविष्ट करण्यासाठी त्या लोकांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. तर ही सगळी परिस्थिती त्या ठिकाणी जुन्या शिक्षकामुळं ओढवलेली आहे सर्वांची. जर <clears throat> जुन्या शिक्षक संघटनांनी या गोष्टीला विरोध केला नसता किंवा जे जुन्या शिक्षक संघटनांनी बदली प्रक्रियेमध्ये जर हस्तक्षेप केला नसता तर निश्चितपणे सर्व जिल्हा परिषदेला आत्तापर्यंत नियुक्त्या त्या ठिकाणी मिळाल्या असत्या. रत्नागिरीमध्ये तेच झालं, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा तेच झालं, संभाजीनगरमध्ये सुद्धा तेच झालं. सर्व शिक्षक संघटनांनी त्या ठिकाणी नवीन येणाऱ्या मुलांना त्या विरोध केला. त्यांचं समुपदेशन जोपर्यंत जोपर्यंत त्यांना जिल्हा बदली होणार नाही, तर त्यांना शाळा मिळणार नाही, तोपर्यंत त्यांनी या ठिकाणी नवीन येणाऱ्या शिक्षकांना रुजू होऊ दिलं नाही. ही गोष्ट सर्व नवीन जे शिक्षक रुजू होणार आहेत किंवा भविष्यामध्ये आता त्यांना काहीचं समुपदेशन झाले, काही रुजू झालेत, हे गोष्ट लक्षात ठेवा की कुठल्याही शिक्षक संघटनेने आपल्याला मदत केलेली नाही आहे. भविष्यामध्ये हेच शिक्षक संघटनेचे लोक ज्यावेळेस तुम्ही शाळेवरती रुजू होणार त्यावेळेस तुमच्याकडे येतील की आमच्या संघटनेचं सदस्य व्हा. त्यामुळं त्यांच्यामुळं झालेला उशीर हे लक्षात ठेवा आणि कुठल्याही शिक्षक संघटनेला आपल्याला कुठल्याही संघटनेला सपोर्ट करायचं नाही आणि कुठल्याही शिक्षक संघटनेमध्ये त्या ठिकाणी जायचं नाही आहे, हे या ठिकाणी लक्षात ठेवा सर्वात पहिलं. कारण या लोकांमुळं एक तर आपला वेळ गेला, दोन तीन महिने उशिरा आपल्याला त्या ठिकाणी जॉईनिंग मिळणार आहे आणि ह्याच शिक्षक संघटना उद्या आपल्यापर्यंत येतील आणि आपल्याला त्या ठिकाणी आमच्या संघटनेत या म्हणून विनवणी करतील. त्यामुळं ल ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवा. त्यांनी किती विनवणी करू द्या, त्यांनी किती तुम्हाला मदत करू द्या, त्या त्या किती मदत जर तुम्हाला करण्याचं जरी आश्वासन दिलं तरी अजिबात त्या ठिकाणी त्यांच्याकडे जायचं नाही. आपण समर्थ आहोत, आपण अनेक आंदोलनं केली आहेत, अनेक सर्व संघर्षातून आलेले आहेत, त्यामुळं संघर्ष काय हे पवित्र पोर्टलच्या नवीन शिक्षकांना माहिती आहे. त्यामुळं अजिबात तुम्हाला कुठल्या अडचणी येणार नाहीत. आपण ह्या अडचणी सर्व एकजुटीने त्या ठिकाणी सोडवू शकतो आणि प्रशासनालाही आपण सहकार्याच्या माध्यमातून जे आपल्याला काम दिलं गेलेलं आहे, जे आपल्याला शाळेवरती अनेक शाळेवरती आम्ही बघितलं की पटसंख्या कमी आहे, कमी पटसंख्या असताना त्या ठिकाणी शिक्षक रुजू झालेले आहेत. तर आपलं काम काय असणार, सर्वात पहिलं आपली आपली शाळा सांभाळणं, चांगली पटसंख्या त्या ठिकाणी विद्यार्थी आणणं, त्यांना चांगलं शिकवणं, प्रशासनाच्या ज्या काही गोष्टी असतील प्रश चांगलं काम करून आपल्याला ते पवित्र पोर्टलचे उमेदवारांनी दाखवायचं आहे की आपल्यामध्ये क्वालिटी आहे, हे आपल्याला काम करायचं आहे. त्यामुळे कुठलीही अडचण आपल्या उमेदवाराला येणार नाही आणि आपण संघर्षातून इथपर्यंत आलेलो आहोत हे त्या ठिकाणी लक्षात घ्या. कुठल्याही शिक्षक संघटनेकडे आपल्याला जायचं नाही आहे हे आधी सर्वांनी लक्षात ठेवा. त्या ठिकाणी दुसरी गोष्ट आहे की कन्वर्ट कन्वर्ट राऊंड असेल, विथ इंटरव्ह्यू असेल, अनेकांनी मला कॉल केले होते या संदर्भामध्ये. अनेक जण म्हणत होते की दोन दिवसात लागणार, तीन दिवसात लागणार, परंतु मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की कन्वर्ट राऊंड लागणार नाही किंवा विथ इंटरव्ह्यू राऊंडसुद्धा त्या ठिकाणी लागणार नाही, जूनमध्ये लागेल हे मी आधीच सांगितलं होतं. मेच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी चांगली संधी, कारण मेच्या नंतर हा रिझल्ट डिस्प्ले होऊ शकतो. तर तेवीस चोवीस मेच्या नंतर बहुतेक आचारसंहिता संपेल, शिथिल होईल आणि त्यानंतर या प्रक्रियेला सु त्या ठिकाणी सुरुवात होईल. त्यामध्ये जूनमध्येच ही सर्व प्रक्रिया पुढ पुढील प्रक्रिया जी आहे ही जूनमध्ये होईल. त्यामुळं आता काही मोजके शिक्षक म्हणजे बघितले तर अनेक शिक्षक जे आहेत ते आता जूनमध्येच त्या ठिकाणी शाळेला मिळणार आहेत. फक्त मोजके शिक्षक जे आहेत त्यांना आता शाळा मिळालेल्या आहेत दोन तीन महिने, त्यांना जूनपर्यंत आपल्याला आता जे नवीन शिक्षक आहेत त्यांना काही अडचणी ज्या ज्या जिल्हा परिषदला आल्या त्यांना ते मिळणार नाहीत. आता काही जिल्हा परिषदेने समुपदेशन ठेवलं आहे, परंतु त्यांना ऑर्डर देता येणार नाहीत अशी माहिती आपल्याला कळते. फक्तच त्यांचं समुपदेशन होईल, त्यांना शाळा मिळतील, परंतु त्यांना ऑर्डर्स त्या ठिकाणी देण्यात येणार नाहीत ही माहिती आपल्याला त्या ठिकाणी कळते. त्यामुळं पुढील प्रक्रिया जी असणार आहे, ज्यांना नियुक्त्या मिळाल्या नाहीत त्या नियुक्त्या आता तेवीस मेच्या नंतरच ही सुरुवात होणार आहे. जे समांतरचे असतील त्यांनाही तेवीस मेच्या नंतरच त्या ठिकाणी नियुक्त्या मिळतील. जूनपर्यंत ह्या सर्वांना नियुक्त्या उर्वरित जे राहिलेले आहेत त्यांना मिळतील आणि विथ इंटरव्ह्यू असेल किंवा कन्व्हर्जन राऊंड असेल तो सुद्धा आता जूनमध्ये त्या ठिकाणी लागणार आहे. ही रखडलेल्या भरती प्रक्रिया आहे, म्हणजे जी रखडलेली भरती प्रक्रिया आहे किंवा जे सध्या सुरू असलेली भरती प्रक्रिया त्या संदर्भातली आत्ताची माहिती आहे. त्यानंतर तिसऱ्या टेटबद्दल अनेक उमेदवारांचे फोन येत आहे की सर टे तिसरी टेट कोर्टामध्ये सांगितले की तिसरी टेट जाहीर करा आणि तिसरी टेट त्या ठिकाणी एप्रिल मेमध्ये होईल का, असे अनेक उमेदवारांचे प्रश्न आहेत. तर मित्रांनो, अशी कुठली जे एक्झाम आहे तिसरी तिसऱ्या टेट संदर्भातली ती होणार नाही. जूनपर्यंत गव्हर्नमेंटला कुठल्या एक्झाम्स त्या ठिकाणी डिक्लेअर करता येत नाहीत मेपर्यंत. जोपर्यंत सरकार त्या ठिकाणी लोकसभेचं निवडणुका झाल्यानंतर स्थापन होईल आणि त्या दरम्यान ह्या एक्झामच्या संदर्भात टी ई टी एक्झामसुद्धा मेमध्ये होण्याची शक्यता होती, परंतु लोकसभा आचारसंहितेमुळे आता तीसुद्धा जाहीर करता येणार नाही. त्यामुळे TET exam T E T एक्झामसुद्धा मेच्या नंतर ती जाहीर होईल आणि जुलै ऑगस्टपर्यंत ही टे टी ई टी एक्झाम होईल. त्यामुळं तिसरी टेट जी आहे ती तिसरी टेट या वर्षी तरी होईल का यावर प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी उपस्थित म्हणजे आहे, कारण अनेक याद्या बाकी आहेत, त्या याद्या लावल्याशिवाय तिसरी टेट त्या ठिकाणी होणार नाही. परंतु विधानसभेच्या पूर्वी काही हालचाली होऊ शकतात, परंतु तोपर्यंत शक्यता नाही आहे तिसऱ्या टेट संदर्भामध्ये. आणि टी ई टीसुद्धा आता होणार नाही. फक्त तुम्ही जे उमेदवार आहेत त्यांनी सी टी टी एक्झाम जी आहे ती सी टी टी एक्झाम सात तारखेला आहे, सात जुलैला पेपर आहे, त्या पेपरची तयारी तुम्ही लोकं करा. टी ई टीची टी ई टी उशिरा होईल आणि टॅटसुद्धा त्या ठिकाणी उशिरा होण्याची शक्यता आहे. फक्त एक राहिलेली भरती प्रक्रिया ही भरती प्रक्रिया आता जूनमध्ये त्या ठिकाणी सुरू होईल. सतराची सुद्धा अशीच भरती प्रक्रिया कोर्टाच्या निर्णयामुळे रखडलेली आहे. त्यामुळं आणि भरती प्रक्रिया तर झाली आहे, परंतु कोर्ट असेल, काही शिक्षक संघटनेचा विरोध असेल, या सर्व गोष्टीमुळं आता भरती प्रक्रियासुद्धा आपली झालेली पेंडिंग पडलेली त्या ठिकाणी आहे. मित्रांनो, अनेक इश्यू मुलांना सध्या म्हणजे येत आहे, तर त्या संदर्भात तुम्हाला जे काही प्रश्न असतील किंवा विचारायचं असेल तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. सध्या दोन महिन्यापर्यंत आता कुठली हालचाल त्या ठिकाणी होणार नाही. लोकसभेचे इलेक्शन्स आहेत, त्यामुळं कुठलीही आच यादी लागेल का या संदर्भामध्ये आता सध्या तरी का कुठलीही कारवाई होत नसल्यामुळं त्यामुळं दोन महिन्यापर्यंत सर्वांनी शांत राहावं आणि मेच्या नंतर या सर्व प्रक्रियेवरती पुढील कारवाई त्या ठिकाणी होईल आणि उर्वरित भरती जी आहे ज्यांना नियुक्ती मिळणार ते सुद्धा त्या ठिकाणी होईल. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं होतं. सर्वांना त्या ठिकाणी एक सांगू इच्छितो की सातारा जिल्हा परिषदमध्ये आमचीसुद्धा समांतर आरक्षणाची नियुक्त्या त्या ठिकाणी दिल्या गेल्या, जोपर्यंत व्हेरिफिकेशन होणार नाही तोपर्यंत, त्यामुळं आमचीही नियुक्ती आता मे जूनच्या नंतरच त्या ठिकाणी होईल. सर्वांना या ठिकाणी लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपापल्या पद्धतीने सी टी टीची तयारी करा किंवा पुढील भरतीची तयारी करा. वेळ आहे दोन तीन महिने, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.